महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अनेक ठिकाणी महाराष्ट्रात आंदोलन होत आहेत, मोर्चा होत आहेत, उपोषण देखील होत आहेत, ज्यामध्ये त्यांची आक्रमक भूमिका ही सातत्याने जनतेने पाहिलेली आहे. अनेक वेळा त्यांनी खळखट्याक देखील केलेलं आहे. आता नुकतंच अकोला येथील अमोल मिटकरी यांच्या गाडीवरती केलेला हल्ला अजून त्याबद्दल चर्चा संपत नाही तोपर्यंत ulhasnagarमध्ये देखील एक आंदोलन केले गेले, ज्यामध्ये रस्त्यावरील खड्ड्यांच्याबद्दल आयुक्तांना निवेदन देण्यासाठी आलेले एक कार्यकर्ते होते. ulhasnagarमधील मनसेचे कार्यकर्ता आणि पदाधिकारी यांनी जे आंदोलन केलं होतं आज, त्यामध्ये सुरक्षा रक्षक यशवंत सगळे यांनी त्यांना अडवलं असता manse कार्यकर्ता आणि अधिकारी यांच्यामध्ये बाचाबाची झाली, ज्यामध्ये manse कार्यकर्ता जे होते मनसेचे पदाधिकारी सचिन कदम यांनी यशवंत सगळे यांना धक्काबुक्की केल्याची दृश्य आपण या व्हिडिओमध्ये पाहू शकता.
बिंदास बोल, बोल, बोल. अजिबात आवाजाचं काम नाही करायचंय. शांत काय शांत हे रस्ते पकड रे. काय शांत, काय शांत, काय शिवी म्हणजे काय? कशाला तू शांत? काय शांत बोलतो? पैसे काय शांत बोलतो? काय शांत बोलतो? कशाला शांत आहे? काय रे बाहेर? अरे काय आहे? काय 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 शांत? तू काय बोलतो शांत? हा? तू कोण बोलतो शांत? हा? तुझ्या आईला तुझी इज्जत ठेवतो म्हणून जास्त होतं रे. काय रे? काय तुला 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 काय
काय बोलतो तू? शांत व्हायची काय?
हा? तू कोण बोलणार रे?
बोलतो तू?
तू कोण बोलणार रे?
अरे का बोलला तू?
ए?
अधिकार तुला बोलायचा?
कोण बोलणार रे?
आहे ना? अधिकार आहे तुला बोलायचा?
मी काय बोलतोय?
लाठी शांत करतो.
तू कोण बोलणार रे? तू कोण? तू कोण बोलणार आहे?
सुरक्षा अधिकारी आहे.
कसला सुरक्षा अधिकारी? टॅक्समध्ये बसलोय. कसला सुरक्षा अधिकारी रे तू?
तुम्ही
अरे
तो पक्षाचा तो पक्षा तो पक्षाचा पदाधिकारी आहे.
शांत बोलतो.
चुकीचं आहे ना? मी काय बोललो?
शांत का बोलतो रे? शांत का बोलतो? शांत का बोलतो तू? तू कोण आहे?
शांत बस. कोण म्हणजे? बोलू नको, शांत बस.
तू कोण आहे?
बोलतो
ए, सस्पेंड झाला ये लाचखोर, लाचखोर ए, सस्पेंड झाला अँटी करप्शन मध्ये ते बघ.
शांत राहा ना, कशाला बोलतो? शांत राहा. कशाला बोलतो? शांत का बोलला मला? तू शांत राहा ना.
शांत किती बोलायचं नाही?
पक्षाला
तू कोण बोलणार आहे मला? तू कोण बोलणार आहे मला?
काय दाखवायचंय?
काय दाखवणार तू? काय दाखवणार?
काय विषयच नाही तो. तू विषय वाढवतो.
आमदारांमुळे तर खड्डे झाले शहरामध्ये.
आमदाराचा काळा बाहेर पंधरा टक्के घेतो. अकरा कोटीचा भ्रष्टाचार गेलाय.
ते बसलेत आतमध्ये. शहरात खड्डे का पडले?
तो काय बोलला? बाहेर हा, बाहेर कोण बोलतो?
आमदार आहेत म्हणून तर पडले. चला, चल बाहेर चल ये. चल, जसा मी जॉबवर घेतला तेच बघतो. किती अँटी करप्शनचे अधिकारी आहेत ते पण आम्हाला माहिती आहे. आम्ही काय बोलत नाही म्हणून जास्ती. हा? बाहेर ये म्हणजे काय? दिवसभर टॅक्समध्ये पडलेला असतो तिथे. यायला.
अशा प्रकारची जी काही घटना घडते यामध्ये manse कार्यकर्त्यांनी देखील थोडासा संयम बाळगणे अत्यंत गरजेचं आहे, कारण की एक संविधान पद असतं, संवैधानिक पद असतं की ज्यामध्ये अधिकारी जो असतो त्याचं ते कर्तव्य पार पाडत असतो. त्यावेळी हालचाली होतात, वेगवेगळ्या शाब्दिक चकमक देखील होते, परंतु पदाधिकारी जे असतात कोणत्या पक्षाचे असो त्यांनी अशा प्रकारचं संयम न बाळगता केलेले जे कृत्य अत्यंत चुकीचं आहे, याचा निषेध करणे अत्यंत गरजेचं आहे. याचबद्दल ulhasnagar महानगरपालिकेचे आयुक्त अजित शेख यांच्याशी बोलणी केली असता त्यांनी सदर या घटनेबद्दल निषेध व्यक्त केला. सोबतच त्यांनी सांगितलं की आमची तयारी आहे याबद्दल गुन्हा दाखल करण्यासाठी, परंतु यशवंत सगळे यांनी सांगितलं की अशा प्रकारचे प्रकरण चिघळू शकते आणि आपण एका शहरात राहत असल्यामुळे आपण हे सगळं करू नये अशी त्यांची मानसिकता होती. परंतु सन्माननीय आयुक्त यांचे खरंच अभिनंदन की त्यांनी एक कुटुंब प्रमुख म्हणून अशा प्रकरणाला हात घातला आणि त्यांनी तयारी दर्शवली की अशा प्रकारचे नंतर कुठलाही प्रकार घडू नये, जेणेकरून एखादा अधिकारी किंवा कर्मचारी यांच्यावरती धक हल्ला केला जाऊ शकेल. पत्रकारांशी बोलताना सन्माननीय आयुक्त यांनी सांगितले की आम्ही असंही सोडणार नाहीये, कारण की दुसरे कार्यकर्ता किंवा पक्षाचे नेते असं करू शकतात म्हणून त्यांना एक समज दिलेली नोटीस त्यांना देणार देण्यात येणार आहे, जेणेकरून पुढील अशा घटना घडू नये.